एकीकडे हंगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्षाकडून मोर्चेबांधणी सुरू असतानाच यातच खानदेशातील धुळे येथील काँग्रेसला खिंडार पडले आहे. माजी सभापतीसह शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. यामुळे धुळ्यात शिंदे सेनेची ताकद वाढली आहे. सध्या राज्यातील प्रत्येक नेत्यांनी हंगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी सुरुवात केली आहे. प्रत्येक नेत्यांनी रणशिंग फुंकले आहेत. अनेक तालुक्यामध्ये राजकीय उलथापालथ पाहायला मिळत आहे. अशातच धुळ्याच्या साक्रीत काँग्रेसला खिंडार पडला आहे. पश्चिम पट्ट्यातील काँग्रेसचे माजी सभापती, माजी जिल्हा परिषद सदस्य, सरपंच यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी shivsena शिंदे गटात प्रवेश करत असल्याचं जाहीर केलं आहे. विकास कामासाठी पक्षप्रवेश करत असल्याचं त्यांनी सांगितलं. या पक्षप्रवेशानंतर साक्रीत शिंदे सेनेची संघटनात्मक ताकद देखील वाढलेली आहे. तर काँग्रेसच्या दिग्गजांनी पक्ष सोडल्याने पक्षाला मोठं खिंडार पडलं आहे. धुळ्यात काँग्रेसची ताकद कमी झाल्यामुळे पक्षातील मोठ्या नेत्यांना धक्का बसला असल्याचं बोललं जात आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.